उद्धवाचे अनंत उपकार या जगावर कसे ह्याचं वर्णन करणारा एक ओवी भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी सांगत आहेत. अध्याय नंबर सतरा, ओवी नंबर एकोणपन्नास. देव म्हणतात, शुक म्हणे परीक्षितीसी,
शुक म्हणे परीक्षितीसी,
धन्य बुद्धी ते उद्धवासी,
धन्य बुद्धी ते उद्धवासी,
जेणे प्रार्थुनी ऋषिकेशी,
जेणे प्रार्थुनी ऋषिकेशी,
झाला जगासी उपकारी.
झाला जगाशी उपकारी.
शुकाचार्य म्हणाले परीक्षिती राजाला, उद्धवाची बुद्धी धन्य होय, कारण त्याने भगवान श्रीकृष्णाला प्रार्थना करून साऱ्या जगावर मोठे उपकार केले आहेत. याचं सुंदर विश्लेषण इथं ऐका आता. बघा, शुकाचार्य कोण होते, परीक्षिती राजा कोण होता, उद्धव कोण होते, हे पहिले आपण इथं समजून घेऊया. तर हे जे श्रीमद भागवत ग्रंथातलं जे ज्ञान आहे ते अनादी काळापासून चालत आलेलं आहे. सर्वात आधी हे श्रीमद भागवतातलं जे ज्ञान आहे ते प्रत्यक्ष परब्रह्माने ब्रह्मदेवाला सांगितले. त्यानंतर ब्रह्मदेवाने तेच ज्ञान आपला मानसपुत्र नारद मुनींना सांगितला. मग नारद मुनींनी तेच भगवत श्रीमद भागवताचं ज्ञान व्यास महर्षींना दिला. व्यास महर्षींनी तेच ज्ञान शुकाचार्यांना दिला आणि शुकाचार्यांनी तेच भग श्रीमद भागवताचं ज्ञान परीक्षिती राजाला दिला. आणि त्याचप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा तेच ज्ञान उद्धवाला सांगितले. अशा प्रकारे गुरुशिष्य परंपरेने पुढे पुढे चालत आलेलं आहे. आता या ठिकाणी शुकाचार्य हे व्यास महर्षींचे चिरंजीव, जे मंत्रांच्या सामर्थ्यांनी व्यास महर्षींनी उत्पन्न केले होते. त्यांनी स्त्रीच्या गर्भातून जन्म घेतला नाही आणि जन्मतःच वासनारहित असलेले शुकाचार्य मुनी अत्यंत श्रेष्ठ ब्रह्मचारी होते. सनकादिक ऋषींसारखं ब्रह्मचर्याचं पालन त्यांचं होतं. स्त्री पुरुष हा भेदसुद्धा त्यांना त्यांचं चित्त विचलित करत नव्हतं. इतके श्रेष्ठ ते वैराग्याने युक्त होते. आणि त्याच शुकाचार्य मुनींनी परीक्षिती राजाला, आता हा परीक्षिती राजा जो होता तो अर्जुनाचा नातू होता, अभिमन्यूचा पुत्र होता, आणि अशा परीक्षिती राजाला ज्ञान दिलं शुकाचार्यांनी या भागवत ग्रंथाचं. त्या परीक्षिती राजाला सांगताना शुकाचार्य मुनी म्हणतात की त्या उद्धवाची बुद्धी धन्य आहे. आता हे उद्धव भगवान श्रीकृष्णाचे अत्यंत लाडके भक्त. जसं आईला अत्यंत लाडका मुलगा जो असतो तसं भगवान श्रीकृष्णाचा अत्यंत लाडका जर कोणी असेल तर तो उद्धव होता. म्हणून निजधामाला जाण्याच्या वेळी उद्धवाने जे जे प्रश्न देवाला विचारले, प्रार्थना केली, त्यावेळी भगवान श्रीकृष्णाचं हृदय उचंबळून आलं. त्यांच्या हृदयातून ब्रह्मज्ञान प्रगट झालं आणि सर्व वेदांचं सार, सर्व पुराणांचं सार, सर्व ब्रह्मज्ञान एकवटून त्यांनी श्रीमद भागवत ग्रंथाच्या ज्ञानाच्या रूपामध्ये ती पानपोही उद्धवाला ऐकवली आणि त्याचंच उपकार, त्याच्यामुळेच आपल्याला आज हे भागवताचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे. उद्धवांनी प्रश्न विचारून जे ज्ञान प्राप्त केलं ते संपूर्ण जगाला उपयुक्त ठरलं, म्हणून साऱ्या जगावर उद्धवाचे मोठे उपकार केले आहेत असं शुकाचार्य मुनी या ठिकाणी सांगत आहेत. बघा, भगवान श्रीकृष्णाला इतकं प्रेम उद्धवावर होतं की जसं चातक पक्षाचा आवाज ऐकला की मेघ ज्याप्रमाणे गर्जना करून जलधारांची वृष्टी करते, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर उद्धवाच्या दिलं. जसं वासराची आर्त हुंकार ऐकली की गाय ज्याप्रमाणे अंभरते, ती धावत पळत येते, त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाने उद्धवाला उत्तरं दिली. आणि या उद्धवाच्या भावपूर्ण प्रार्थनेमुळं आत्मज्ञानाची गंगा भगवान श्रीकृष्णांच्या मुखातून बाहेर पडली आणि ती संपूर्ण जगाला पावन करू शकते, इतकी ताकदवर आहे, संपूर्ण जगाचा उद्धार करू शकते.